मी संगीता राजेश कारभळ, बारो तांबे बारो गणातून उभी राहिली आहे.
हा.
निवडणूक लढवत आहे. महिला जमाती, अनुसूचित जमाती महिला प्रवर्गातून निवडणूक लढवत आहे.
कधी तुम्ही असं मीडिया समोर कधी आलात का?
नाही, मी कधीच नाही आले.
असं कुठं स्टेजवर भाषण वगैरे माझ्याकडे बघा.
नाही, भाषण वगैरे काही केलीच नाही मी.
मग आता तुम्हाला वाटत असेल की कसं काय थोडी भीती वगैरे वाटतच असेल ना थोडी.
थोडीशी वाटतीच आहे, पण आता याच्यात उतरल्यावर ते दडपण आता थोडंसं कमी करायला पाहिजे.
हा, म्हणजे थोडस आपण कमी केलं पाहिजे. आता आपल्यालाही करायचं, सगळी लोक सारखीच आहेत, आपण काही कमी समजायचं.
हो, माणूस थोडस हळूहळू शिकत जातो.
हा, आणि तुम्ही बऱ्यापैकी शिकलात असं मला वाटतं. काही दुर्दैवाची गोष्ट होती, तुमच्या मुलाचं दुर्दैवी निधन झालं काही महिन्यापूर्वी, तरी पण तुम्ही का निवडणूक लढवली, म्हणजे उतरले?
निधन झालं. हो, आता आमच्या चांगले विश्वास उतले आमदार साहेब, त्यांनी सांगितलं की प्रचार चालू करा तुम्ही, महिला अनुसूचित जमातीतून फॉर्म महिला पाहिजे होती त्यांना, आपली आदिवासी, दुसरं कोणी नव्हतं म्हणून माझ्या पतीला त्यांनी सांगितलं होतं.
आणि त्यांच्या पक्षात दुसरं कोण नव्हतं,
त्याच्या ह्याच्यावरून मी प्रचारात चालू केलं होतं.
जो मुलाचं दुःख म्हणजे आता बरेच महिने झाले होते, थोडस दुःख बाजूला ठेवून.
हो हो, 10 महिने झाले होते.
मग कारबळ जे तुमचे मिस्टर आहे राजेश, बरोबर, ते सोनवणेंचे कट्टर कार्यकर्ते का?
हो, आज 20 वर्ष झाले ते कार्यकर्ता म्हणून काम करतायत तिथे,
शरद सोनवणे सोबत असतात का?
त्यांच्यासोबत असतात.
बर, मग ते काय म्हणाले तुमच्या मिस्टरांना, आपल्याला निवडणूक लढवायची?
निवडणूक लढवायची आहे म्हणून.
मग तुमच्या मिस्टरांनी काय सांगितलं का, उभे राहशील का वगैरे, तुम्ही काय म्हणाला?
हो, मला विचारलं त्यांनी, तर आता त्यांच्यासाठी मी नाही म्हणले नाही, का तर शरददादांचा तो आपल्या घरात जुना परिचय आहे ना असा.
हा हा हा.
आपल्या सुख दुःखाला येतात कधी ते, असं चांगला स्वभाव.
चांगला स्वभाव आहे तसा सोनवणेचा. तुमचा मुलगा खूप फॅन होता त्यांचा.
हो, त्यांचा प्रचार पण ह्यांनी प्रथमेशने केला आमदारकीच्या वेळेस.
हो. शरद सोनवणेचे चित्र पण बनवायचं चांगली चांगली व्यवस्थित.
हो, चित्र पण बनवायचं तो.
ठीक आहे, आता म्हणजे मी का विचारतोय कारण की तुमचं आणि सोनवणेचं कसं घनिष्ठ संबंध होते.
हो, चांगलं. हो
मला सांगा का मग प्रचाराला सुरुवात करायची तुम्ही शिवसेनेचं चिन्ह लावून, लोक म्हणत असतील ना अजून काय तिकीट नाही, जागा नाही, कसं काय तुम्ही हे करता?
हो. आता आम्हाला डायरेक्ट दादांनी सांगितलं होतं की तुम्ही प्रचार चालू करा, तुम्हाला तिकीट फिक्स आहे म्हणून.
हा,
त्याच्या ह्याच्यावर मी आजपर्यंत जोपर्यंत फॉर्मचा म्हणजे भरायची तारीख चालू होती तोपर्यंत मी त्याच्यावरच प्रचार केला.
तुमचा विश्वास होता का शरद सोनवणे?
आणि शरददादांवर विश्वास होता, पण त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी, मी आता तो म्हणजे एक माझे वडील 15 दिवस झालं पुण्याला ऍडमिट आहेत दवाखान्यामध्ये, मी त्यांना सुद्धा बघायला गेली नाही. ज्या दिवशी गेले त्या दिवशी यांची इकडे मिटिंग होती, माझ्या पतींना सुद्धा त्यांना सांगितलं नाही आणि त्यांनी डायरेक्ट विचार न करता त्यांनी तिकीट दुसऱ्याला दिलं. म्हणजे हा एक प्रकारे माझ्यावर अन्याय केला त्यांनी.
सांगितलं का मग तुम्हाला तिकीट?
शेवटच्या क्षणापर्यंत मी म्हणजे त्यांचा प्रचार करत होते बारोमधून.
प्रत्येक गावात फिरला?
प्रत्येक गावात फिरले, पूर्ण गाव, एक एक घर आणि एक एक हे सगळे गावगाव झालेत माझे फिरून.
मग लोक काय म्हणायची पॅम्पलेट घेऊन गेल्यावर काय प्रतिसाद द्यायची?
नाही, त्यांचं सगळ्यांचं चांगलंच होतं प्रतिसाद.
राहा तुम्ही उभा, आम्ही आहे.
हो, आदिवासी महिला म्हणून त्यांनी सगळ्यांनी आपल्या तुम्ही काम करू शकशाल असं म्हणून त्यांनी हे केलं होतं आम्हाला.
ठीक आहे, थोडं पाहुणे नका हो. शिक्षण किती झाले तुमचं?
माझं 10वीच झालेलं आहे.
अच्छा, आणि तुमचे मिस्टर हे आहेत ना सरपंच, गाव सरपंच होते?
उपसरपंच होते आणि आता विद्यमान सदस्य बारोपाड्यांचे.
काय काय समस्या तुम्हाला आढळून आल्या फिरताना मतदारसंघात?
मतदारसंघात फिरताना असं कळलं की म्हणजे त्यांच्या समस्या की लांबून पाणी आणावं लागतंय, नळ पाणी जलजीवन आलंय पण ते नळाला पाणी अजून आलंच नाही त्यांच्या, आणि रस्ते नाही आहेत, लांब लांब डोक्यावरून त्यांना पाणी आणावं लागतं. रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण ह्याच्यात खूपच समस्या आहेत त्यांच्या.
तुम्हाला शासकीय कार्यालयांची पूर्ण माहिती आहे?
हो, आता हे थोडंसं फार आता म्हणायला की माझ्या मिस्टरांमुळे मला थोडंसं समजतंय आता समाजकार्यातलं हे करायला.
हा हा.
मग कुठेतरी असं वाटतं की आपण पण घरी बसण्यापेक्षा थोडंसं समाजकार्य करावं.
अच्छा, म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपणही करू शकतो.
हो, माझा मुलगा अपंग होता म्हणून मला कुठे जायला जमत नव्हतं, काही करायला जमत नव्हतं.
आणि हा स्वतःला कोंडून घेतलं म्हणजे ते आता नशिबाचा खेळ.
हो.
मला सांगा, आम्ही आलो होतो, आम्हाला तुम्ही बोलवलं होतं, दत्ता गवारे यांनी म्हणाले की शिवसेनेचं तिकीट जाहीर झालंय आणि आपल्याला प्रचार हे करायला नारळ फोडायला यायचंय.
हो.
आणि आम्ही आलो, तुम्ही कुठं होता? कुकडेश्वरला होता, सगळे बाकीचे उमेदवार होते.
कोकडेश्वर.
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तिकीट तुम्हाला फिक्स आणि शिवसेने नावाचा जयघोष आणि नारळ फोडला. तुम्हाला काय सांगितलं होतं दत्ता गवारे?
त्यांनी असं सांगितलं होतं की आपल्याला नारळ ह्याचा कुकडेश्वरला जाऊन नारळ फोडायचा आहे प्रचाराचा आपल्याला, आणि तिथून पुढं आपल्या परत प्रचार चालू करायचा आहे. अधिकृत उमेदवार म्हणून अशी घोषणा केली. ते त्या शब्दाला त्यांनी जागलं पाहिजे होतं दत्ता गवारेंनी.
दत्ता गवारेचा काय संबंध ह्या प्रक्रियेमध्ये? म्हणजे ते
आज त्यांनाही काही भेटलं असल्याशिवाय कुणी गप्प हे करत नाही, माघार घ्यायला सांगत नाही.
अगोदर ते त्या सुनीता बोराडे किंवा त्या यांच्या साईडने होते दत्ता गवारी पक्ष देण्यापूर्वी काय होत
होते, सुनीता बोराडे बरोबर होते ते.
होते, म्हणजे चांगलं होतं.
चांगलं होतं.
मला सांगा का मग आता ही सगळी प्रक्रिया झाली आणि तुम्हाला तिथं आता ऐनवेळी आता सोनवणेंनी सांगितलं का तुम्हाला काही तिकीट नाही, मग काय वाटलं?
आज असंही वाटलं की कुठं की आपण कुठेतरी कमी पडलो पैशानी, ह्यानी, प्रतिष्ठेनी, असं कुठेतरी कमी पडलं असं वाटतं, म्हणून त्यांनी आपल्याला नाकारलं. माझ्यावर म्हणजे असं हे झालं, अन्याय तर झालाच.
लोक काय म्हणतात?
आता लोकांचंही चांगले विचारपूस घेतली, आता एवढं फिरले मी की म्हणतात आज ही बाई घरोघरी फिरली, हिने का माघारी घ्यावी, की सगळे समाज म्हणेल की हिने पैसे घेऊन माघार घेतली म्हणून आज म्हणतात तसं.
म्हणतात तसं?
मी आता परत डबल फेरी झाली ना माझी, तर लोक तसंच म्हणतात. म्हणून मी आता लढायचं ठरवले, अपक्ष उमेदवार म्हणून लढणार. ते एक वेळेस हरलं तरी चालेल, पण मी लढणार आहे आता.
जिद्द एवढी.
हो, आज माझ्याकडून पण कष्टाला कुठेतरी चीज आहे ना, माझा पण स्वाभिमान आहे. जिथं जिथे म्हणजे आमदार साहेब पोहोचले नाही तिथपर्यंत मी पोहोचली घरोघरी.
पोरखेळ झाला का राजकारण?
हो.
तयारी कर, उभं राहा, तिकीट तुलाच.
आणि आज मी एवढी सांगते माईबाप जनतेला की त्यांनी माझ्या जागी जर अनुसूचित जमातीमधून एखादी महिला दिली असती तरी मी माघार घेतली असती.
म्हणजे काय झालं?
आता ते दादांनाच माहिती आहे, मी काही बोलू शकणार नाही जास्त, तेच नाही बोलू शकणार मी. तो कसा होईल, जातीवाद होईल थोडासा.
आता हे जे तुम्ही 2-3 महिने फिरला, प्रचार केला, ते कसं भरून येईल?
आता माझे माईबाप जनताच दाखवून देईल त्यांना की आपण कबशीच्या चिन्हावरील बटन दाबून निवडणूक लढून दाखवायची. आता काय.
कब्बशी भेटले का चिन्ह?
हो, कबशी भेटली.
काँग्रेस वगैरे त्या पक्षात का नाही गेले?
नाही गेलो होतं, अपक्षच लढायचं ठरवलं.
इतकं म्हणजे शरद दादांचा आदर आहे तुम्हाला.
हो.
निवडून कसं येणार? तिकीट नाही, कोण देणार मत तुम्हाला?
माईबाप जनता मला साथ देईल. आज फिरली त्याचं थोडं तरी मला फळ भेटेलच ना.
त्यांच्यामध्ये जरा तुमच्यापेक्षा चांगली हे असेल, शिक्षण असेल किंवा बोलण्या चालण्याची हे असेल किंवा ते समाजात जास्त लोक असतील म्हणजे बोलवतील म्हणून तुम्हाला टाळलं असेल.
असंही असू शकतं,
आहे का असं?
असू शकेल.
कमी आहे तुम्ही त्यांच्यापेक्षा, तुम्ही हे कबूल करता?
तसं कुठलंही काम करताना काही कमी शिकलेलं आणि जास्त शिकलेलं असं तर हेच नाहीये ना त्याच्यात.
दत्ता गवारेंना काय सांगाल? तुम्ही जाब नाही विचारला का? तिकीट जाहीर केलं तुम्ही,
ते माझ्यापर्यंत पोहोचलेच नाहीयेत अजून, आणि त्यांनी मला विचारलं पण नाहीये. नुसतंच नावापुरतं उभं केलं मला त्यांनी.
काय धीर द्यायचे ते? तुमच्याशी बोलत असतील तर धीर काय द्यायचे?
माझ्याशी काही बोलले नाहीयेत, फक्त माझ्या पत्नीशीच बोलत होते ते की तुम्हालाच तिकीट आहे म्हणून प्रचार चालू राहू द्यात.
अजून एक उमेदवार होते ते, काय नाव यांचं ते, डॉक्टर का त्यांचं असंच केलं का?
डोळस, हो, त्यांना पण असंच केलं.
त्यांनी जर कुठल्या ह्याच्यात आपल्याला विश्वासात घेऊन सांगितलं असतं, बोलले असते, तर आम्ही विचार केला असता.
माघार घेतली असती.
पण तो विचार केला असता पुढं, माघार नाही घेणार आता.
हे राजकारण म्हणून कसं वाटतं परत अशा तुमच्यासारख्या महिलांनी त्या राजकारणात यावं का अशा स्वरूपाचे?
जर तिथे फसवणूक होत असेल तर कशाला एवढं हे करायचं? आधी आपल्या आपण पूर्ण आपल्याकडून काम करून घ्यायचं, प्रचार करून घ्यायचा आणि परत आपल्याला डावलायचं त्यांनी.
स्वप्न बघ.
हो.
स्वप्न यांनी दाखवायचे.
हो.
कसा प्रचार चालू आहे आता?
आता खूप छान प्रचार चालू आहे आणि लोक प्रतिसाद देतात.
आता तुम्ही राहता जुन्नरला, तिकडं आदिवासी भागामधले लोक तुम्हाला म्हणजे करतील मतदान?
हो, करतील, विश्वास आहे तसा. हो.
तुमच्या याच्यामुळे त्या देवराम लांडेंचा फायदा होईल असं नाही वाटत?
आता ते जिल्हा परिषदला आहेत.
नाही, सॉरी, ते खाली त्यांचे उमेदवार ते काय अश्विनीताई.
आता ते जनताच ठरवेल
कोणाला निवडून द्यायचं.
कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही.
तुम्हालाच का द्यायचं? दोघींपैकी अपक्षाला का द्यावं? तुमच्यात असं काय गुण आहे? आता हे सगळं झालं, सहानुभूती, रडणं, ठीक आहे, तुमच्यावर अन्याय झालाय वस्तुस्थिती आहे.
हो.
दुसऱ्या एखाद्या महिलेने हे नसतं केलं सहन, मग
पण आज तिथे प्रचार करून सगळ्यांनी सिद्ध करून दाखवायची वेळ आहे ना आता.
सिद्ध करणार.
हो, आणि मी काम पण करणार आहे तसं म्हणायला गेलं तर आता.
काय असेल पंचायत समितीची कामं सांगाल का?
पंचायत समितीमध्ये बचत गटाचे आणि परत आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी सगळ्या समस्या जाणून घ्याव्या लागतात त्याच्यात.
माहिती आहे की तुम्हाला मग पंचायत समितीचा कोण मेन अधिकारी असतो माहिती?
हो.
कोण असतो?
सभापती, तसे बीडीओ असतं.
तहसीलदार की बीडीओ की सभापती? अच्छा, आणि त्याच्यामध्ये सभापती असतो.
हो.
बर, काय सांगाल जनतेला, काय आवाहन करणार?
जनतेला असं सांगेल की माय जनतेने मला कबशी या बटनावर चिन्हावरती मला मतदान निवडून हे करून द्यावं.
भाषण नाही ते तुम्हाला काहीच नाही. पुढचे उमेदवार कसे भाषण करतात?
भाषण करते मी, थोडस करते. आता वेळ आले पण त्याच्यात गेलं म्हणजे बोलावंच लागणार ना.
नाही, अजून तरी आम्ही नाही पाहिलं तुमचं भाषण वगैरे. तुम्ही जरा थोडस दबाव आले असं बोलता.
हो, आता ते नवीन नवीन तसं होतच. वेळ आल्यावर माणूस ते करायला पुढे मागे बघत नाही भाषण.
शरद सोनवणे म्हणाले की मी ह्या उमेदवारांची माफी मागतो, मी यांना शब्द दिला पण आता मी नाही त्यांना तिकीट देऊ शकत, मी माफी मागतो. मग तुम्ही ऐकणार नाही त्यांचं?
नाही, आता आम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे, आता तो काही प्रश्नच राहिला नाही.
चल, धन्यवाद.